समाजात सामुदायिकतेचा ज्ञान त्यांनी शिकविला. शिस्त, शांती, गांभीर्यादी गुण, उठण्या बसण्या बोलण्याचे ज्ञान, लाभे मानव्याचे शिक्षण प्रार्थने माझी. सामुदायिक प्रार्थना ही माणुसकी निर्माण करण्याची शाळा आहे. या सामुदायिक प्रार्थनेने शिस्त, शांती, गंभीरता हे गुण, नीट बसणे, बोलणे यांचे माणुसकीचेही शिक्षण मिळते. ही प्रार्थना गावी राही जगती, तरी जिवंत राहील गाव संस्कृती. सामुदायिकतेची दिव्य ज्योती प्रकाशेल सर्व काळ. अशा या प्रार्थनेचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा ही गुरुदेव चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय गुरु.
अरे अरे, तिकडे काय गोंधळ सुरू आहे?
अरे काही नाही महाराज, गणपती विसर्जन आहे ना, त्याची मिरवणूक आहे.
गणपतीच्या विसर्जनात एवढा गोंधळ? काय अवस्था झाली आहे भारतीय परंपरेची. थांबा थांबा, बंद करा हा धिंगाणा. अरे काकाजी, का झाला जी? काय चुकले म्हणता? गणेश विसर्जनाच्या नावावर तुम्ही दारू पिऊन घाणेरड्या गाण्यावर नाचता, जोराजोरांनी गाणी वाजविता, किती मोठा आवाज. अरे या आवाजाने लहान मुलांच्या कानठळ्या बसतात, त्यांना भविष्यात कानांचे आजार जडतात. म्हातारे आणि आजारी लोकांना किती त्रास होत असेल या आवाजाचा, हे कधी विचार करता का? प्रत्येक गोष्टीला मर्यादा हवी, हीच आजची पिढी विसरून गेली आहे. अपार धनाची धुळधाणी, अनिष्ट प्रथांची पेरणी, कुटीर वृत्ती वाढेल जनी, कैसी करणी कित्येकांची. विसर्जनाच्या दिवशी घाणेरड्या गाण्यावर असभ्य पद्धतीने नाचून आपणच आपल्या संस्कृतीची विटंबना चालवलेली आहे, हे कसं कळत नाही तुम्हाला?
प्रगतीसाठी सणवार करावे, काही सण एके ठाईच ठरवावे, सर्व मिळून आचरावे सहकार्याने. पूर्वी घरोघरी गणेश उत्सव, नाना विघ्नांचे उपद्रव, लोकमान्यांनी आणले महत्व, राष्ट्रीय रूपे तयाशी. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सव समाजाला एकत्र येण्याकरिता, समाजाच्या भल्याकरिता याची सुरुवात केली. हे सर्व विसरून आपण लोकांचा पैसा डीजे सारख्या निर्थक गोष्टीला देऊन वाया घालविता आणि देवाच्या नावावर देवाच्या पेंडालच्या मागे दिवस रात्र जुगार खेळत राहता व शेवटी दारू पिऊन असभ्य पद्धतीने ध्वनी प्रदूषित करून गणपती विसर्जन करता. काय चालविलं आहे तुम्ही? या सर्व प्रकारातून तुम्ही समाजाला कोणत्या दिशेकडे नेत आहात? ही छोटी छोटी मुले अशा या गोंधळातून काय आदर्श घेतील? कशी पिढी घडेल? सकल धन माझी सणवार, यासाठी केले सण थोर, जेथे मनुष्याचे कदर मनुष्य करेल सर्वदा, सामुदायिकता वाढेल सर्वत्र, हेची सणवारांचे मूळ सूत्र. सामुदायिकपणाचा प्रकार तोची खरा उत्सव, तोची उत्तम सण, तो राष्ट्रीय वृत्तीने पूर्ण, हेची घडावया महाकारण, संती बोधिले समाजा.
मग हे सण आम्ही कसे साजरे करावे दादा?
मित्रांनो, आपल्या प्रत्येक सणात काहीतरी चांगले संस्कार, मूल्य, चांगल्या गोष्टी दडलेल्या असतात. या सणांच्या दिवसात स्वतःतील दोष काढून समाजाला उपयोगी असे काम करावे. अशा कार्यक्रमाच्या जमा झालेल्या वर्गणीतून तुम्ही गरजूंची, गरिबांची मदत करू शकता, अन्नदान करू शकता, कुण्या गरजूंना वस्त्र, ब्लँकेट, किराणा व शिधा पुरवू शकता, जीवन आवश्यक एखादी वस्तू पुरवू शकता, एखाद्या बेघर व्यक्तीला राहण्याची चांगली व्यवस्था करू शकता, एखादी झोपडी बांधून देऊ शकता. किती हा अवाढव्य खर्च पाण्यात घालवता आणि लाखो पैसा सजावटीवर खर्च करूनच आपल्यावर प्रसन्न होतो किंवा कृपा करत नसतो.
हे ध्यानात ठेवा. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. मित्रांनो, देव गरजूंना मदत करण्याने, समाजाचे नियम पाळण्याने, समाजात शांती, प्रेम, सदाचार वाढवण्याकरता प्रयत्न केल्याने प्रसन्न होत असतो, हे ध्यानात ठेवा. तेव्हा वर्गणीतून उभा केलेला मनोरा देवाला आवडत नसून नीतिमत्तेने कष्टातून कमावलेली एक रुपयाची वर्गणी देवाला पावते, हे लक्षात ठेवा.
बरोबर आहे महाराज, आमचे चुकले, आम्हाला माफ करा.
साधावा कार्याचा उत्साह, तोची उत्सव निसंदेह. तुकड्या म्हणे गावी प्रवाह, वाहू द्या शांती सुखाचा. जय गुरु.
हॅलो मित्रांनो, आपण ही नाटिका बघितली, पण फक्त बघून विसरून न जाता या धर्माच्या नावावर चाललेल्या गोंधळात आपण कुठे आहोत याचा स्वतः विचार करा. मी अशा अनिष्ट पद्धतीने घडवून येत असलेल्या कार्यात प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष सहभागी होतो का याचा विचार करा. यात सुधारणा व्हावी म्हणून मी प्रयत्न करतो का याचा विचार करा. मित्रांनो, चुकीच्या मार्गाने चाललेल्या प्रवाहात वाहून न जाता स्वतःला व समाजाला योग्य दिशेने नेण्यासाठी प्रयत्न करा, हीच विनंती. जय गुरु.
हॅलो. मित्रांनो, आज आमच्या विद्यालयात काही नवीन विशेष पाहुणे आलेले आहेत. तसे हे विशेष पाहुणे विद्यालयाकरिता नवीन नाहीतच, कारण ते आहेत आमचे सिनियर, म्हणजेच आमच्याच विद्यालयाचे माजी विद्यार्थी. एकदा त्यांच्याकरिता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मित्रांनो, गुरुदेव विद्यालयात प्राथमिक शिक्षण घेऊन आपल्या अभ्यासाच्या आणि परिश्रमाच्या जोरावर आज आमचे बरेच सिनियर आपल्या जीवनात यशस्वी वाटचाल करीत आहेत. यांचे सत्कार आज आमच्या विद्यालयाचे वतीने करणार आहोत. मित्रांनो, या मालिकेत प्रथम आहे कुमारी नुरसबा सय्यद. नुरसबा ताईचे शिक्षण बी ए बी एड झालेले असून त्या fifth merit in Gondwana University and gold medalist in geography आहेत. सध्या त्या विदर्भ इंटरनॅशनल स्कूल इथे हेड लेवल या पदावर कार्यरत आहेत. अशा विद्याविभूती नुरसबा ताईंना मी स्टेजवर येण्याकरिता आमंत्रित करते. ताईचे जोरदार टाळ्यांनी स्वागत करावे.
हा, ठीक. प्रायमरी इथूनच शिकली आहे ना? कोणत्या ह्याच्यात कुठं आहे?
नुरसबा ताईचा सन्मान करण्याकरिता मी माननीय शाळेचे सचिव श्री अरविंद
कुठं आहे म्हणे? काहीतरी इंटरनॅशनल याच्यात आहे म्हणजे ते बी एड केलंय म्हणजे ना.
नुरसबा ताईचा सन्मान करण्याकरिता मी माननीय शाळेचे सचिव श्री अरविंदजी पाटेकर पाटील वासेकर यांच्या यांना स्टेजवर आमंत्रित करते. माननीय डॉक्टर अंताजी कुंभारे सर यांना मी स्टेजवर आमंत्रित करते. कृपया त्यांनी यावे. माननीय आत्मारामजी आंबोरकर यांना मी स्टेजवर आमंत्रित करते. कृपया त्यांनी यावे. माननीय घनश्यामजी देवके यांना मी आमंत्रित करते. कृपया त्यांनी स्टेजवर यावे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
मित्रांनो, पुढील सन्मानित करण्या करण्यात येणारे माजी विद्यार्थी आहेत प्रतीक पुंडलिकजी राम रामेडवार. श्री प्रतीक यांचे शिक्षण बॅ बॅचलर ऑफ फार्मसी फार्मसीचे शिक्षण झालेले आहे. पुढील मित्रांनो, पुढील सन्मानित करण्यात येणारे माजी विद्यार्थी आहेत हर्षल पुंडलिकजी रामेडवार. श्री हर्षल यांचे शिक्षण B S C B Ed तसेच एम एस सी फिजिक्स झालेले असून ते कमला कमलताजी
जोरदार टाळ्या होऊ द्या.
Ghate high school, Sonapur college complex येथे शिक्षण झालेले आहे.
मित्रांनो, पुढील मित्रांनो पुढील सन्मानित करण्यात येणार माजी विद्यार्थी आहे पलक उद्य उद्या धनाटे. पलक ताईचे हे या B S C B S C in forensic science science येथे या
द्वितीय वर्षात M G M college, Sambhajinagar येथे शिक्षण घेत आहेत. मी पलक ताईला स्टेजवरती येण्याकरिता आमंत्रित करते. त्यांचे जोरदार टाळ्याने स्वागत झाले पाहिजे.
ए बाजूला.
माननीय नुरसबा ताई आम्हा विद्यार्थ्यांना आमंत्रित करतील अशी मी त्यांना विनंती करते.
Good evening, one and all present here. Honorable Vasikar sir, President of the school, all the esteemed guests, authority, respected principal ma'am, my beloved teachers, dear students, and parents, those are sitting in front of me. First of all, I would like to welcome all of them. First and foremost, I would like to express my deepest gratitude to the authority of Gurudev Vidyalaya and my beloved teachers, those who invited me here to express my deepest gratitude, express my journey, share my journey in front of all of you. Today, I'm standing here. It's just not an honor for me, but it's an emotional moment for me because this is only the place where I started my educational journey. So this is very special place for me. Maybe many of you have a confusion that who is she standing in front of you and what she is telling to you. For those who don't know about me, let me introduce myself. My name is Noor Sabah Sayyed. I had completed my Bachelor of Art, Bachelor of Edu- Education from Gondwana University. Uh, in B A, I was fifth merit of Gondwana University and I got gold medal in geography. Along with that, uh, I am level head of uh, Vidarbha International School. From last three years, I am having teaching experience, and from last one year, I am serving there as a level head of grade one and grade two. In that school, two hundred students are come under me, and I am answerable for their development, and eight teachers are working under me. But before all these titles, I would like to tell you that I was a student, past student of Gurudev Vidyalaya. Whatever I achieved in my life, all credit goes to my teachers, my schools, who gave me always support, who encouraged me. All credit goes to my teachers. So thank you all for encouraging me. Thank you so much. And uh, along with that, So all credit goes to my teachers. Still I remember that when I come to the school, that time I came with my grandfather. I don't want to leave his hand. As all students, every student, when they are coming to the school, they are nervous, quite nervous. Like that student, I was also quite nervous. But that time, Patil ma'am come towards me like mother. She hold my hand and bring me inside the school. When I was in second standard, that time Bhogewar sir joined to this school. Maybe that year was two thousand nine. That time sir joined to this school and he was a class teacher of grade second, grade third and grade fourth. Still I remember that when we were in the fourth standard, that time we were having history of the Shivaji Maharaj. Whatever sir taught me, that it created a deep impact on my heart. Whatever punctuality, what is the exact meaning of discipline that I learned from the Bhogewar sir, how to handle the students with love and care that I learned from Patil ma'am, how to make them student, how to keep them in a, keep them in a discipline that I learned from the Bhogewar sir, and how to build friendship with the students that I learned from Nicholas sir and Kayarkar ma'am. Whatever knowledge I gained from my teachers, that I'm trying to carry forward to the next generation. Now, the journey from there to here, the journey from student to the teacher, it's not easy for me. It takes too much struggle. It takes sleepless night. It takes so many sacrifices. Everyone wants success in life. सर्वांना आपल्या जीवनामध्ये यश हवं असतं. But no one want to fulfill the requirements of the success. Now, what are the requirements of success? Success want hard work, success want time management, success want practice, success want positive mindset, success want consistency. Many times what happens, we are saying that I can't do this. It's too much difficult for me. But instead of saying I can't do this, we have to say that yes, it's, it's how I can learn to do this.
हो, कोण कोण म्हणे? कोण म्हणे?
Instead of saying it's too much difficult to me, you have to say that it's not difficult to me, it's challenging to for me, and I am ready to accept that challenge.
ते नाव घेतलं आला करून. हा Marathi बोल, Marathi.
Yes, don't be afraid of the failure.
इंग्रजी बोल ना. बोल ना जा.
तुम्हाला माहिती आहे की डायमंड काय असतं? किती सुंदर असतं, किती प्रिशियस असतं, हो ना, किती मौल्यवान डायमंड असतं. पण before it become a diamond, first that diamond have to go through the pressure, go through the discipline, go through the process. After that only that diamond will become a diamond. मग इंग्लिशमध्ये एक म्हण आहे की if you want to if you want if you want to shine like a sun, first you have to burn like a sun. जर तुम्हाला सूर्यासारखा तेज हवा आहे तर सर्वप्रथम तुम्हाला सूर्यासारखं जळणं गरजेचं आहे. येस, एक कविता तुमच्या समोर मी इथे सादर करू इच्छिते. जे अशक्य आहे ते स्वप्न मला पाहायचं आहे. जे दुःख असहनीय आहे ते दुःख मला सहन करायचं आहे. ज्या शत्रूला कोणी हरवू शकत नाही त्या शत्रूला मला हरवायचं आहे. जेव्हा माझे हात, पाय, पूर्ण शरीर संपूर्ण थकलेलं आहे आणि तेव्हा जर मला माझ्या समोर माउंट एव्हरेस्ट दिसत आहे तर त्या थकलेल्या शरीराने मला त्या माउंट एव्हरेस्टच्या दिशेने एक एक पाऊल टाकायचं आहे.
रेकॉर्ड होईल ना?
जर असली जिद्द तुमच्या मनामध्ये असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यशस्वी होणार.
बोलून ना क्या झालं?
म्हणतात ना, जर शांततेच्या काळामध्ये घाम गाळला म्हणजे युद्धाच्या काळामध्ये तुम्हाला कमी रक्त गाळावं लागतं. तर हा शांततेचा काळ कोणता आणि युद्धाचा काळ कोणता? दैनंदिन जीवन काय असतं? शांततेचा काळ. आणि युद्ध काय असतं? तुमचा परीक्षेचा काळ.
जा.
जर दैनंदिन गृहपाठ, daily homework if you will do properly, then at the time of exam you don't have to take that much load. जर दैनंदिन अभ्यास जर चांगल्या प्रकारे केला तर युद्धाच्या वेळी म्हणजे परीक्षेच्या वेळी तुम्हाला कमी तणाव येणार. आणि शेवटी एवढंच सांगू इच्छिते की कोण म्हणतात की आपल्या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी, काही मोठं करण्यासाठी मोठमोठ्या कॉन्व्हेंट्समध्ये शिक्षण घेण्याची गरज आहे.
हा हा हो, थांब ना, पलकचं भाषण जाऊ दे.
जर तुमचे शिक्षक, ज्ञान देणारे गुरु जर माझ्या शिक्षकांसारखे असतील आणि शिक्षण ग्रहण करणारा, ज्ञान ग्रहण करणारा विद्यार्थी जर पूर्ण निष्ठेने तो ज्ञान ग्रहण करीत असेल, तुमची विद्यालय, तुमची शाळा जर गुरुदेव विद्यालयासारखी असेल जिथे सप्ताहाच्या माध्यमातून मुलांच्या मनावर चांगले संस्कार केले जातात, माणुसकीचे धडे त्यांना शिकवले जातात, तर तो विद्यार्थी नक्कीच आपल्या जीवनामध्ये यशस्वी होणार.
पलकचं भाषण. नाव घेत होतो ना. हा, थांब गाडी थांब. हो, थांब ना, ताईच्या हो. अरे हिच्या होऊ दे, माझं नाम जाऊन थांब ना. अरे यार, हे सर्व.
Thanks to learn me, thanks to listen to me quietly, silently. At the end, best wishes for all the Students for their journey go ahead. Thank you.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद ताई, आम्हाला इतकं सुंदर मोलाचं मार्गदर्शन केल्याबद्दल.
यानंतर मी माननीय हर्षल दादाला विनंती करते की त्यांनी कृपया स्टेजवर यावे.
Well, thank you juniors. मला आनंद झाला, माझे ज्युनियर्स माझ्यापेक्षा खूप गुणवंत आणि कलावंत आहेत. अं, सर्वप्रथम गुरुदेव प्राथमिक शाळा गडचिरोली इथे आज वार्षिक स्नेहसंमेलन आणि माजी विद्यार्थी सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मंचावरील आमंत्रित सगळे मान्यवर, शिक्षक वृंद, पालक आणि माझे बाल मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. वीस वर्षाआधी मी इथेच शिकत होतो. मी पण तुमच्यासारखाच लहानपणी शाळेत जायसाठी रडत यायचो. मग माझ्या आईने सांगितले की जा तू शाळेत, तुला मजा येईल, तुझे फ्रेंड्स बनतील. आणि त्यामुळे मला सवय लागली, ते रोज आणून द्यायची मला. त्याच्यानंतर मी हळूहळू शाळेत येऊ लागलो आणि मला मी इथे रमलो. मी तुमच्यासारखाच असा स्नेहसंमेलनामध्ये गोष्टी सांगायचो. पंधरा जानेवारी सॉरी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला भाषण द्यायचो आणि असे प्रत्येक काही इव्हेंट्स केले आहेत. त्याच्याबद्दल मी या शाळेचे खूप आभारी आहे. अं, माझे शिक्षक वृंद पाटील मॅडम, भोगेवार सर, कायरकर मॅडम इथे बसून आहेत. मला खूप आनंद झाला, पुष्कळ वर्षांनी मिळालो मी इथे. सर्वांना नमस्कार. आणि प्रत्येकाच्या आयुष्याची सुरुवात ही शाळेपासूनच असते. माझ्या आयुष्याची सुरुवात सुद्धा या मी सौभाग्य समजतो गुरुदेव प्राथमिक शाळेपासूनच झाली. आज मी M S C physics B Ed शिक्षक पात्रता परीक्षा गडचिरोली जिल्हा नंबर वन आणि मी हायस्कूल टीचर म्हणून कार्यरत आहे. याचा सर्व श्रेय या शाळेला आणि शिक्षकांना जातो, त्याबद्दल मी यांचा खूप ऋणी आहे. आणि बालपणाचे वय हे मजा करायचे असतात. तुम्ही मजा करा, सोबत शिक्षण शिका. आणि शिक्षण का बरं शिकलं जातं हे गोष्ट लक्षात असू द्या. फक्त पास होणे हे काही चांगले गोष्ट नाही आहे. तुम्ही पास होऊन चांगले मोठे व्हा आणि समाजामध्ये तुमचं नाव लौकिक करा, तुमच्या शाळेचं नाव लौकिक करा. आणि समोर पंधरा वीस वर्षांना जशी मला संधी मिळाली तसं तुम्ही इथे या. आणि मला खात्री आहे की गुरुदेव शाळेचा प्रत्येक विद्यार्थी हा खूप कलावंत असतो, गुणवंत असतो. तुम्ही पण कोणत्याही क्षेत्रात फार मोठे काम कराल अशी माझी पूर्ण इच्छा आहे. त्यामुळे सर्वांना नमस्कार आणि मला इथे दोन शब्द बोलू दिल्याबद्दल नमस्कार. Congratulations to all the winners. तुम्ही माझ्यासाठी विनरच आहात सगळे. सगळ्यांनी खूप चांगले नृत्याचं सादरीकरण केलं. स्किट तो मुलगा Well done everyone. Thank you and all the best for your future. Thank you.
खूप खूप धन्यवाद हर्षद दादा, मोलाचं मार्गदर्शन केल्याबद्दल आणि सर्व मान्यवरांचे आभार.
अ, यानंतर आमच्या शाळेचे सचिव माननीय अनिलजी पाटील वासेकर सर, अनंत सर, डॉक्टर अनंत सर थोडक्यात मार्गदर्शन करतील या प्रसंगी अशी विनंती करतो.
याले बंद याले बंद कसा करायचा? बंद कसा करायचा?
आदरणीय व्यासपीठ, जनक.